नमस्कार. तर आज आहे सोमवती अमावस्या आणि पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. स्वामींना दिवा वगैरे लावलेला आहे मस्तपैकी. आणि मी चालले जरा बाहेर म्हणजे फिरायला. आणि इकडं सगळं सामसूम आहे, शांतता आहे खूप सारी किचनमध्ये. काल पण ताई शांतता आणि आज पण शांतता नाही आहे. स्वयंपाक चालू आहे. वैशू गेली थोडंसं बाहेर, म्हणजे काहीतरी करते तिकडं. आणि मी निघाले भुलेश्वरला दर्शनाला. तर माझी मैत्रीण आहे, माझी मैत्रीण म्हटली की चल तुला यायचं आहे का, फोन आला. आणि मग मी म्हटलं मी पण येते, चला जाऊया फिरून येऊया जरा म्हटली दर्शन वगैरे करून. तर चला म्हटलं मी पण येते. आणि माझ्या मैत्रिणीचं नाव आहे नलिनी मॅडम, त्यांचं पण वृद्धाश्रम आहे आणि ते पण खूप छान सेवा करतात. तर बाहेर बघा इकडं कोणी दिसणार नाही आहे तुम्हाला, फक्त चिमण्या चिवचिव चिवचिव करतायत. तुमचे सगळे आजी लोक वरती बसलेत, तर वरती जाऊन भेटूया त्यांना एकदा आणि मग मी बाहेर जाईन. आज मी सांगितले रोहितला आणि रोहनला हे आश्रम तुम्ही छानपैकी सांभाळायचं, मी घरात नसताना तुम्ही सांभाळलं पाहिजे व्यवस्थित. तर ते कशा सांभाळतात आज बघणार आहे मी. आज त्यांच्या जीवावरती सोडून चालली आहे मी, वैशाली आणि दोन्ही मुलं. मी एकटी चालली, रोहित नाही आहे माझ्याबरोबर, कोणी नाही आहे इकडं. मिरच्या होत्या, मिरचीचे ओल्यापणी देठं काढायला पाहिजे म्हटलं. मिरचीचे देठं काढून उन्हाला घातल्यात, ओल्या मिरच्याचे देठं छान निघतात. आणि मूग वाळायला घातलेत थोडेसे. इकडं सगळं पडलंय राडा, कपडे धुवून झालेले आहेत. शेणानं सारवून त्याच्यावर आंघोळ काढलेली एक वेगळीच दिसते. आहेत की कुमार मॅडम खाली? काय हो कुमार मॅडम, काय चाललंय?
काय नाही, व्यवस्थित चालले.
व्यवस्थित चाललंय. चल यायचं का माझ्याबरोबर फिरायला?
पुढं
चल बाहेर. हा
फिरायला
काय झालं? चल की आपण दोघी ह्या गाडीवरती जाऊ.
गाडी म्हटलं जमत
गाडीवर म्हणल्यावर जमल,
ते गाडीत म्हटलं नाही जमत, उलट्या गाडीत नको, आपल्या मोटरसायकलवर जमत.
गाडीत म्हणल्यावर नाही. मग दोघी जायचं का मोटरसायकलीवर?
हा,
तू चालवती का?
मी चालते सर अशी
हा बघा ती कशी गाडी चालवते म्हण, तशी गाडी चालवते म्हण.
आपली सावकाश गाडी नाही
सावकाश नेणार का तू देवापर्यंत, का डायरेक्ट वरच्या देवांचं दर्शन करणार?
मग ना,
<laughs>
सावकाश नेल्यावर खून नाही होत. काय लोक काय करतात, फास्ट चालवितात, मागं हे होत, त्यांना कळतच नाही आपण काय करावं.
हा
सांगितलं ना तुम्ही नेता गाडी पण सावकाश चालवा रस्त्याने.
सावकाश चालवा. बघितलं ना परवा काय झालं तिकडं, किती लोक गेली, किती लहान बाळ छोटस त्या ससूनमध्ये मी बघितलं.
मग मग व्यवस्थित एसट्या सुद्धा फास्ट चालवितात, जरा दमन चालू का बिघडेल का, अजिबात नाही चालू. मग काय करायचं,
काय करावं आणि काय नाही.
जरा व्यवस्थित चालवलं मग काय नाही होत, पण व्यवस्थित चालवत नाही.
हा ना, सगळ्यांना सांग गाड्या व्यवस्थित चालवा म्हणावं.
व्यवस्थितच चालवायच्या. काही लोक दारू पितात ना, दारू पितात कुठे बी पलटी होती गाडी, मग काय करायचं आपण सांगा बरं.
आणि ज्याचा गुन्हा नसतो ते पण जातं,
मग जातं का नाही? मग त्यांना कळतच नाही, डोक्याचा भागच नसतो ना.
डोक्याचा भागच नसतो.
नाही, हे डोकं चालायला ना, दारू नाही प्यावा गाडी चालवताना, व्यवस्थित वागावं माणसाने. गाडी चालवताना दारू प्यायचंच म्हणल्यावर काय करायचं आपण सांगा बरं.
कसं काय करावं?
मग
आमचा हा विषय कुठल्या कुठे येऊन पोहोचलाय बघा आता.
एक सोडून दोन टांपास मारितात, मग त्यांना टांपास मारूस तर आपलं घरात पैसे द्यावा, खायला घालावा माणसांना, बाय माणसाला काय जमतं का? तिथला कुसून तिथं काढितात, मग काय करावं माणसाला?
काय करतात दोन, काय करतात,
नाही नाही, ते पैसे असले ना दारूचे पैसे घालावं नाही, घरात द्यावा बाय माणसाला. हा, दारूचे नसत कोणाचा कुसूर कोणावर काढितात, मग काय करावं आपण?
कसं करावं? <laughs>
मारहाण करतात मग. म्हणजे बाय माणसं वैताग करतात, हे रोज दारू पितात, रोज मारित म्हणून असं म्हणतात का नाही?
आमच्याकडे भरपूर केसेस येतात ना आश्रमामध्ये, तर कुंभार बघत राहते की प्रत्येक एका बाईची व्यथा आहे की ताई घरामध्ये मारहाण आहे, दारू पितात, घरात आणून देत नाहीत. तर तिथे ऐकलेलं आहे तिने ते सगळं, म्हणून ते बोलते. आणि हा निघालेला विषय ह्या गाडीवरून जायचा, तर तो विषय कुठल्या कुठं नेला आमच्या कुंभार मॅडमनी. खूपच खरंच ज्ञान आहे तिला, सगळ्या गोष्टी कळतात, पण ज्यांना कळायचे त्यांना कळत नाहीयेत.
कळतच नाही.
आता हा विषय आमचा लय गंभीर पुढं चाललाय. बरं, मी काय स्कूटीवर जाणार नाही, मी गाडीत जाणार आहे.
नाही, गाडीत जा,
मग तू येणार आहे का
गाडीत
स्कूटीवर?
कुठेवर चांगली, ते गाडीत बोलते वाटतात, आपले हाल वाटतात ना, हाल वाटतात ते कुठेवर माग निवांत बसत.
बर, पण मला येत नाही ना गाडी चालवायला.
दादा
तिघ जण बसणार का एवढ्या गाडीवर?
दादाच्या डबल गाडी माग बसल, पण तशी नाही येणार गाडी.
आता कसं करावं हिला? बरं चल, आता काम आहे आपल्याला, चल मला पण जायचंय.
चला
घराची काळजी घे व्यवस्थित.
घेणार, व्यवस्थितच घेणार.
येणार? घेणार. हा चला.
मग आपल्याला करायचं म्हणलं नको का करायला?
हा स्वयंपाक आमचा चालू आहे इकडं.
आज चपात्या करायच्या, कामावरून आले माझ्या खाली, म्हटलं धुणं पहिले जायचं, मग चपात्या करा.
हा चपात्या करायच्यात आता, काय आत करते काय किंवा
मग बाकीच्या राम म्हटलं माग कवर तुम्हाला कुठे कामाला नाही जायचं म्हटलं, दिवसभर कुशाल द्वा म्हटलं, माझं मला काम करू द्या म्हटलं,
हा चपात्या कराय मोकळं. <laughs> आजोबांचं धोतर वगैरे पांढरं शिपट धुवून वाळू घातलंय, आंघोळ वगैरे.
सगळं व्यवस्थित.
आमोशा आहे म्हणून आज सगळ्यांनी आंघोळ्या केल्या. चला कुंभार मॅडम, आपल्या कुंभार मॅडमचं भाषण काय संपणार नाही, मग आपण जाऊया वरती, जाऊन सगळ्याला जरा भेटून येऊ. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आंघोळ केली का?
केली.
छान मस्त सदरा वगैरे घातलाय आपलं.
होय.
तुम्ही केली का?
हम्म. हा.
पाय काय म्हणतोय?
होय.
हा बरं आहे, बरं आहे, झाली जखम नीट झाली आता.
हम्म.
आता दाढी करते जरा नंतर, लय वाढले. स्वेटर काढा जरा अंगातला. काय म्हणते नानू? खूप गुणाची बाय आहे गे. एकच मुलगी आली आमच्या इथं, नुसते बोके यायची पहिलं. प्रत्येक बोका 5-7 बोके झाले, फक्त पहिली ही मुलगी आली आमच्या घरामध्ये. हा ना मामा? अरे बापरे, अरे बापरे, पब्लिक बघा हे.
रानबाई रानबाई
हा काय म्हणते पब्लिक? हा कसे आहे तुम्ही, बरे आहे का?
छान. बरे बरे.
हे बघा तुमच्या आजी लोक गवळणी सगळ्या. अजून एक गवळण आले इकडून. चला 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 इकडं. मग काय मोर्चा निघालाय का?
नाही, कुठे करायला मोर्चा आता?
आ आता काळूबाईला गेला होता मोर्चा तुमचा सगळा, आता कुठल्या देवाला काढायचंय?
काल 8 दिवस झाला मोर्चा, काल 8 दिवस झाला.
आ कुठं जायचंय? पंढरपूर.
पंढरपूर, तुळजापूर, बाळू मामाला, ज्योतिबा.
अगं बाय तुळजापूर. आ ही ज्योती आहे की इकडं?
हा आहे की ज्योत.
अजून ज्योतिबाला जायचंय? <laughs>
आमची कसली मोठी ज्योत आहे इथं.
नाही नाही, जायचं की सगळ्या. तुम्ही सांगा तिकडं जायचं देवाला. काय बाळूमामाला बी जायचंय?
हो.
तर सगळे आजी लोक बघा एकदम छान आहेत, ओके आहेत. आणि यांना सगळ्याला घेऊन अजून मी फिरायला जाणार आहे. पण मी आज एकटी फिरायला चालले. फिरायला म्हणजे मला खरंच वाटलं दर्शनाला जावं, आणि ते मॅडम म्हटल्या चल येते का, मग मी चालले. जाऊ का?
दर्शन.
तुम्ही नीट राहणार का?
हो,
हा
आम्ही तुम्ही असं छान राहणार आम्ही.
खरा बघा शब्द दिलाय.
शब्द दिला ताईला आम्ही.
काय आजोबा नीट राहायचं मी बाहेर गेल्यावर का?
हा.
तिकडं जायचं लांब निघून?
नाही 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 नाही.
इकडं कुत्रे आहेत भरपूर आणि रस्ता व्यवस्थित नाही, पुढं गाड्या आलेल्या असतात, दिसत नाहीत. कोणीही फिरायला म्हणून जायचं नाही.
नाही नाही.
नियती, मैं बाहर जा रही हूँ, इधर से बाहर निकलने का नहीं.
नहीं जाएगा.
हाँ, उस दिन गए थे तुम? हाँ नहीं, किधर भी नहीं जाएगा. हाँ, घर में बच्चे रहते, कोई बच्चों को तकलीफ नहीं देने का.
उधर भी नहीं, उधर भी नहीं जाएगा.
हाँ,
हा.
मी का सांगते तुम्हाला, सांगते की मी बाहेर गेल्याच्या नंतर ते असतो ना मास्तर बाहेर गेला की लेकरं टवाळग्यागत करतात, तर ही सगळी लेकरं टवाळग्यागत करतात.
नाही करणार
आ
तुम्ही. आम्ही वाट बघत बसतो तुमची.
आई कधी येते म्हणून.
हा
मग जाऊ?
या या.
तुम्ही सांगा मग मी जाईन.
नाही, आम्ही वाट बघतोय.
आ आ
जा, मी आज इथनं का ना पलीकडे जर गेलो तर मग काय म्हणा, मी इकडे इकडे फिरतो, इकडे ना फिर तिकडे, तिथनं इकडं.
हा, बाहेर निघायचं म्हणजे बाहेर फिरा पण.
नाही.
चला मग काय म्हणायचं आता? हा, आणि ते गाणं म्हणणार आहेत का? तर आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे निलेश म्हात्रे सरांनी. त्यांचा मुलगा एकाक्ष याचा 5वा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्ताने तुम्हाला जेवण दिलेलं आहे. तर बाळा तुला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
खूप सारा आशीर्वाद आहे तुला.
खूप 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 आशीर्वाद.
तर इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा खूप सारा आशीर्वाद आहे बाळा तुला आणि तुझ्या कुटुंबाच्या पाठीशी पण खूप सारा आशीर्वाद इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा. आणि आम्ही संध्याकाळी केक पण कापणार आहोत. तर तुझ्या इच्छा मनोकामना सर्व पूर्ण करो परमेश्वर आणि तुला उदंड आयुष्य लाभो, हीच आमची देवाकडे आजी लोकांची प्रार्थना आहे. परत एकदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा,
खूप आशीर्वाद.
आशीर्वाद.
खूप खूप खूप.